कोकणात विहिरी खोदण्याच्या निधी वाढवण्याबाबत लवकरच धोरणात्मक निर्णय घेतले जाणार आहेत. शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव यांनी विधानसभेत उपस्थित केलेल्या प्रश्नावर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आश्वासन दिले आहे. डोंगर माथ्यावर पाणी अडवण्याबाबतही शासन सकारात्मक असल्याचे त्यावेळी त्यांनी सांगितले आहे.
आता आपण सांगितलं की शेततळ्याची जी काही एकंदरीत इस्टिमेट कॉस्ट असते ती जास्तीत जास्त पंच्याहत्तर हजार रुपये आणि रोजगार हमी योजनेअंतर्गत ती सहा लाखापर्यंत आहे. आज कोकणामध्ये अध्यक्ष महोदय साधी विहीर जरी खोदायची झाली तरी कमीत कमी पंधरा ते सोळा लाख रुपये एका विहिरीला येतात खर्च करतो, कारण ब्लास्टिंग करावं लागतं. कोकणामध्ये प्रत्येक ठिकाणी खाली काळा दगड किंवा जांभा दगड हा ठरलेलाच आहे आणि मग अशा वेळेला पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये कोकणामध्ये तळी कधीच होणार नाही. जेव्हा ही शेततळी मागणी त्याला शेततळी ही योजना सुरू झाली त्यावेळेला त्याची इस्टिमेट कॉस्ट ज्या मॅक्झिमम पन्नास हजार रुपये होती त्यावेळेपासून मी सातत्यानं मागतोय की कोकणाकरता आपण कोकणाची भौगोलिक रचना विचारात घेता अधिकचं इस्टिमेट कॉस्ट वाढवून आपण द्याल का, हा धोरणात्मक माझा एक प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट एक आपण लक्षात घेतलं पाहिजे मंत्री महोदय की कोकणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि ते सगळं पाणी समुद्रामध्ये वाहून जातं आणि आता पाणी पिण्याची अडचण कोकणामध्ये होते. पाऊस पडत नाही असं नाही, परंतु माझी सातत्यानं एक कृषी मंत्री म्हणून आपल्याकडे विनंती पुन्हा एकदा राहील, आपण विचार करा की कोकणावर डोंगर माथ्यावर पाणी साचलं तर ते पाणी पर्क्युलेट होऊन खालच्या भागामध्ये विहिरीपासून सगळ्या भागामध्ये पाण्याचा प्रवाह वाढेल, पाण्याचा उद्भव वाढेल. आणि म्हणून आपण जे छोटे छोटे बांधारे मोठे बांधतो वगैरे ते दोन व्हॅलीमध्ये बांधतो, त्याच्यामध्ये कधीच पाणी साचत नाही. त्याच्याऐवजी हे पाणी डोंगराच्या माथ्यावर साचवण्याकरता म्हणून आपण त्याच्यामध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने एखादा अभ्यासगट नेमून त्या संदर्भामध्ये निर्णय कराल का, हे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महाराज, यामध्ये एक मुद्दा नक्कीच विचार करण्यासारखा आहे. फक्त kokan म्हणून नाही, शेततळे म्हणले की मागल त्याला शेततळे म्हणले की हा कृषी विभागाकडे विषय येतो आणि रोजगार हमी मधल्या विहिरीचा व्यक्तिगत लाभाच्या ज्या योजना आहेत त्या ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमधून येतात. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की मूळ तफावत योजनेमध्येच रोजगार हमीच्या आणि कृषी विभागाच्या आहे. रोजगार हमीच्या योजनेमध्ये शेततळ देताना त्याला सहा लाखापर्यंतची मर्यादा आहे, पण तरी सुद्धा रोजगार हमीमधून शेततळे जास्त होताना दिसत नाहीत. याचं कारण की सर्व शेततळी ही मजुरांनी करायची आहे. शेल्फवर मागणी जशी येईल ती मजुरांनी करायची आहे. कुठेही गेलं, कोकणाचाच विषय नाही तर मराठवाड्यात सुद्धा एक मीटर दीड मीटरच्या वर मजुरांकडून काम होतं, त्याच्या खाली ही आपण जसं ब्लास्टिंग म्हणताय किंवा मशीन वापरूनच या ठिकाणी काम करावं लागतं आणि नेमकं तिथंच गल्लत होते की रोजगार हमीच्या विहिरीचं काम किंवा शेततळ्याचं काम हे फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेलं दिसतं. आणि आता जे शेततळ्याला आपण मागेल त्याला शेततळ्या कृषी विभागाचं आहे त्याला पंच्याहत्तर हजार जास्तीत जास्त आपल्याला रक्कम देता येते. आता ह्या दोन भागामध्ये आपण जी सूचना केलेली आहे ती धोरणात्मक आहे आणि त्यामुळे धोरणात्मक ही सूचना ह्या बाबतीमध्ये कोकणाचा विचार करता नक्कीच सकारात्मक विचार सरकार.